काय स्पृहा,
चढ जा.
कुठे आहे सरडा?
ते बघा झाडावर चढलाय.
दाखव.
ते बघा, जा तुम्ही पुढे, जा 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 बाई जा.
उडी नको ना मारू.
हा हाय का म्हणजे जा तुम्ही पुढे बाबा, अजून जा. एवढं सोड त्याला सरडा.
काय करता तुम्ही आता?
मी ते मी तर एकटी बसली, माकड झाले आता.
जग्गू बंदर.
हा जग्गू बंदर. आणि मी पण माकड झाले जग्गू बंदर.
स्पृहा तू कोण आहे?
जग्गू बंदर. तू एक दिवशी माझ्या सरडा अंगावरच गेलेला, मारत नव्हती तेव्हा. तू घाबरली. माझ्या इथे गेलता पुढं तू तिथं उभं राहिलेला.
खोटी बोलते तू, खोटी बोलते.
हा खरंच मी मोबाईल बघत होती तेव्हा.
मोबाईल कुठे बघत होती?
माझ्यासला तेव्हा अंगावर झाला माझ्या.
घरामध्ये आला?
हा आणि माझ्या अंगावर आला.
घरात सरडा येतो का?
अरे पण माझ्या अंगावर आला ना
कुठनं आला पण?
तो नळ बघा पाईप, हा तिथं माझ्या अंगावर आला.
हम्म.
मी आंघोळ करत होती तेव्हा.
अच्छा, मग तू काय घाबरली का?
मी कुठे घाबरते नाही का?
तू नाही घाबरत? मग काय केलं तू? काय केलं मग तू?
हातात घेतला आणि मारून टाकला. हातात घेतला आणि एक काठी घेतली, त्याला असं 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 मारला.
मारायचं नाही, जाऊन द्यायचं ना.
मी काय जाऊन देऊ त्याला, मारेल मी.
का? तो काय केला तुला?
मग परत आला तर अंगावर
आपल्याला काय करत नाही ना तो, आपण पण नाही करत काय, समजलं?
कुठे ग? म्हणजे बोच्यावर गेला. चढले मस्त मजा बघा.
झाडावर का चढले तुम्ही अंशू?
पेरू पेरू खायला ना.
पेलू,
हम्म पेरू पेरू पेरूच्या झाडावर चढलो आम्ही. पे
पेरूचं झाड आहे हा, तर फणसाचं झाड आहे,
नाही पेरूच आहे.
पेरूचं झाड आहे.
हा पेरूचा आम्ही रोज पेरू खायचो.
पेलू रोज खायचे.
हा तुम्ही नसले का?
अच्छा, मी नसल्यावर.
हे बघा कुठे लटकते.
<laughs> पडशील ना तू, पडशील ना.
नाही पडणार. ये बाबा मम्मी मम्मी
दाखव, पडशील ना.
बाबा मी दाखव कशी करते.
हा दाखव.
इकडे पप्पा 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 इकडे बघा ना, इथे बघा आता, आता इकडे बघा.
हम्म. <laughs>
मी बघा कशी करते. बघा कुठे लटकले. मी बघा कुठे लटकले आता. कशी माहितीये?
तुम्ही दोघी पण पड पडणार आहेत.
नाही पडत.
नाही पडणार?
बघा उतरली. बघितलं माझी जादू मस्त आली ना?
ला खरोखर तुम्ही जगू बंदरच आहात.
कारण की आम्हाला माकडच नाही जास्त आवडत.
माकड आवडतो.
मग
हम्म.
आता बघा हा, आता मी इथं पाय ठेवला, आता मी इथं बसली ना, आता इथं मी बसली.
हम्म.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, जाऊ दे मला. टंगू मागा टंगू मांगा. आता बघा, आता मी काय करते.
नाव काय तुमचं बंदरचं?
माझा ही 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 गोरीला आणि मी जग्गू बंदर.
हम्म. हम्म.
गोरीला काळा असतो ना.
काय करते तू?
व्यायाम.
व्यायाम करते रोज?
हे बघा आता मी आता इथं पाहिलं की वरती. बाबा मी बघा आता कशी करते.
काय?
हे बघा,
हा.
आता बघा, बघितला? हे बघा आता मी
स्पृहा, तुझ्या शाळेला किती दिवस सुट्टी आहे?
दोन एक महिना.
एक महिना. मग आता शाळा सुरू होईल.
अरे बापरा, आता मी लाइटिंग वाला बेंच स्कूटी पण घेणार छोटी.
हा.
हा
शाळेत जायला?
हा, लाईट गेली तर लाइटिंग वाला बेंच.
आणि मग अभ्यास करशील की मोबाईल घेऊन बसशील?
हा, अभ्यास आणि मोबाईल.
हा, होमवर्क करशील बेंचवर की काय करशील?
अभ्यास झाला की अभ्यास झाला ना माझा की मग मी मोबाईल बघेल.
हां. मोबाईल नाही बघायचा, अभ्यासच करायचा.
म्हणजे म्हणजे जास्त अभ्यास झालं हम्म की मग मी मोबाईल बघेल.
हम्म. हम्म.
हम्म मग आणि मग खेळल पण थोडूसा.
खेळाय खेळणार नाही का मग?
हा आणि पण आणि आम्ही आहे ना आमच्या बेडरूम मध्ये आमच्या बेडरूम मध्ये ना गॅलरी आहे ना, तिथं आम्ही बेंच ठेवणार आहोत लाइटिंग वाला.
<laughs>
बाबा आता मी बघा कशी बसले. बाबा बघा
हम्म. हम्म. स्पृहा, तुला शाळेत कुठले कुठले सब्जेक्ट आहेत?
मॅम Ma'am
हां. Subject subject maths maths
friend math.
maths आहे?
हा
इंग्लिश?
हाय.
दुसरा?
Math, English, Hindi, abacus.
हम्म. Abacus. अबॅकसमध्ये तुला काय येतं आहे?
अबॅकसमध्ये ना मला टू प्लस टू किती असतात? Two plus two four,
Two plus two four,
five plus five, five plus five ten, six six plus six twelve.
ten. कसं काय तुला येतं लगेच?
बाबा, कारण की मी अबॅकस मध्ये हुशार आहे, एबीसीडी मध्ये पण,
हां.
मॅथ मध्ये थोडस हुशार आहे पण जास्त नाही.
<laughs> काय?
बाबा, मॅथ मध्ये पण हुशार आहे मी.
अंशू, तू पण शाळेत जाशील ना आता वर्षापासून?
हो. अगं मी पळाला.
अंशू जाईल सिनियर के जी आणि स्पृहा जाईल.
ज्युनियर के जी.
हा, आणि बाबू
बाबू
तुमचा अभ्यास घ्यायला. <laughs>
तो अजून छोटा आहे, तो कसं घेऊ शकाल त्याला समजतच नाहीये.
हा, रिदान शेठ.
रिदम भेट. आणि ना माझ्या भावाचा बर्थडे सांगू का किती आहे?
हा,
हा, पहिले माझा बर्थडे सांगते. माझाच बर्थडे माहिती आहे मला, मम्मीचा ना माहिती, मम्मीचा कधीच झाला.
सांग, तुझा कधी असतो?
माझा एप्रिल असतो,
एप्रिल डेट?
एप्रिलला
डेट सांग ना.
Date twenty eight.
Twenty eight April. आणि तुझ्या भावाचा रिधानचा?
त्याचं
Twenty five December.
twenty five twenty five December.
Anshu, तुझा कधी असतो?
दोन.
दोन. <laughs> अंशूला नाही माहिती अंशूचा बर्थडे.
ए पाय लावते माझा तर.
स्पृहा, काय करते तू आता?
मी हे बघा कुठे लटकते मी.
माकडासारखे.
इकडे आमची नदी असते, नदीवर आम्ही आंघोळ करायला गेलेलो. चिख चिखल चिखल
कधी गेलेली? चिखली चिखली, चिखल नाही.
माणसं कसे चालल्यात माणसं बघा.
हम्म.
आणि ऐका ना, आता बघा मी काय केलं. मला एक डान्स आणि तिथं
अंशू, तू काढ आवाज.
हिला तर खरोखर काढता येतो ना.
हम्म, आणि तुला?
मम्मी, आज तर मी पडणारच आहे खरं.
अंशू, तू काय करते?
मी खड्डा बनवते.
कशासाठी?
खड्डा बनवते
हा.
माणसं जाण्यासाठी.